नमस्कार. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे हे पर्यटन स्थळ, कोकणातील एक जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाणारे श्री गणपतीपुळे मंदिर इथे आज आपण भेट देणार आहोत आणि माझ्यासोबत आहेत माझी आई आणि बाबा. तर आईची मनापासून इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मी त्यांना घेऊन आलोय, ते म्हणजे गणपतीपुळे मंदिर, रत्नागिरी येथे. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार. मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद. बाप्पा मोरया. आज आम्ही निघालो आहोत ते म्हणजे गणपतीपुळ्याला. माझ्यासोबत आई बाबा आणि प्रसाद धुरी आणि प्रसाद धुरीची बायको असे आम्ही आणि सुगुताई पण आहे. तर अशी फॅमिली ट्रिप आमची गणपतीपुळ्याला जायची आणि आईची इच्छा असल्यामुळे आम्ही निघालो. तर संपूर्ण प्रवास तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर नक्की करेल. तर बोला सगळ्यांनी गणपती बाप्पा मोरया. तर आईची इच्छा होती आणि आम्ही आता निघालो होतो म्हणजे गणपतीपुळ्याला थेट. माझ्यासोबत आहे सुगुताई, बाबा, आई आणि प्रसाद आणि प्रसादची बायको म्हणजे वहिनी. आम्ही असे 5 जण मिळून निघालो होतो गणपतीपुळ्याला. इंट्रोडक्शन द्यायला वेळच नव्हता, कारण सकाळी जायचं होतं 7:30ला, परंतु निघालोच आम्ही 8:30 वाजता आणि पोहोचायचं होतं आम्हाला आरतीच्या थेट वेळेला म्हणजेच 12:30 वाजता. त्यामुळे रस्ता तर इथून पर्यंत चांगला होता खारेपाटणपर्यंत, पण पुढे कसा असेल याची माहिती आहे थोडी प्रसादला होती, परंतु आम्हाला नव्हती.
तर थेट आम्ही आता थांबलो आहोत ते म्हणजे लांजा येथे आणि लांजा येथील हे महालक्ष्मी फ्रूट प्रोडक्ट्स ही एक कंपनी आहे आणि याच्या बाजूला तिथे मिसळ सेंटर आहे. तर मिसळ इथे चांगल्या प्रकारे मिळतं असं प्रसादचं म्हणणं होतं आणि त्याप्रमाणे आम्ही इथे थांबलो. गर्दी पण होती तशा प्रकारे आणि थोड्या वेळाने नंतर आम्हाला इथे मिसळ देण्यात आली. तर मिसळची टेस्ट तर एकदम मस्त होती आणि खूप चांगल्या प्रकारची मिसळ इथे खायला मिळाली. तर हॉटेल महालक्ष्मीचं हे मिसळ पॉईंट आम्हाला खूप आवडलं. आणि हे आहे प्रसादची गाडी. तर हे मंगलमूर्ती टूर्स अँड ट्रॅव्हलचा ओनर प्रसाद तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी दर्शन करण्यासाठी नक्कीच परवडेल अशा या रेटमध्ये तुम्हाला मिळू शकेल. तर प्रसादचा कॉन्टॅक्ट नंबर मी खाली देतो आहे आणि तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करून तुम्ही कुठे फिरायला जायचं असेल तर नक्कीच तुम्ही याला कॉन्टॅक्ट करू शकता. आता आम्ही निघालो होतो म्हणजे MIDC road आहे हा आणि MIDC road करून आम्ही गणपतीपुळ्याला थेट निघालेलो आहोत. आणि हा रस्ता खूप चांगला आहे, मधला रस्ता खूप खराब होता आणि मुंबई गोवा हायवेचा एकदम असा वाईट अवस्था झालेली आहे, परंतु आम्ही काय तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला नाही, येताना नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. आम्हाला थेट आता गणपतीपुळ्याला पोहोचायचं आहे. तर गेली अनेक वर्ष आईची इच्छा होती गणपतीपुळ्याला जायचं होतं आणि ती गणपतीपुळ्याला जायची इच्छा आज पूर्ण होते. प्रसादला मी 2 वेळा विचारलं होतं, परंतु काही कारणास्तव रद्द करण्यात आलं होतं आणि याच टायमिंगला पण रद्द होता होता आम्हाला जायला मिळालं, त्यामुळे प्रसादमुळे, कारण प्रसादने अचानक प्लॅन केला की जाऊयाच म्हणाला आणि त्यामुळे हे प्लॅन झाला आमचा सक्सेसफुली आणि त्यामुळे आम्ही इकडे आता गणपतीपुळ्याला पोहोचणार आहोत. तर खूप चांगलं वाटतंय. मनातली इच्छा होती, महत्त्वाची म्हणजे आईची इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण होते, हे खरंच मला बरं वाटतंय. आणि गणपती बाप्पाची इच्छा असताना तर काही पूर्ण होतं, त्यामुळे गणपती बाप्पानेच आम्हाला खरं तर बोलवलं असेल आणि त्यामुळे आम्ही ते आता श्री क्षेत्र गणपतीपुळे येथे आलेलो आहोत. एक सुंदर निसर्गरम्य आणि नवसाला पावणाऱ्या या देवाचं महत्त्व, गणपती बाप्पाचं महत्त्व आपल्याला इथे नक्कीच आल्यानंतर अनुभूती घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही इथे येऊ शकतात. आणि एक निसर्गाचा चमत्कार आहे, गणपती बाप्पाला बोललेला नवस पूर्ण होतो. अशा प्रकारे आपण या ठिकाणी नक्कीच भेट देऊ शकता. आता आपण थोड्याच वेळात गणपती बाप्पाच्या मंदिरात प्रवेश करणार आहोत.
आज खरा तर एक योगायोग म्हणजे विनायकी चतुर्थी पण आहे आणि त्यामुळे इथे गर्दी थोडीफार का होईना आहे. आणि तुम्ही बघू शकतात माझ्या डाव्या साईडला गणपती बाप्पाच्या मंदिराकडे जाणारी ही गेट, संस्थान श्रीदेव गणपतीपुळे. आणि इथेच आपण आता गाडी पार्क करणार आहोत आणि इथून गणपती बाप्पाच्या दर्शनाला निघणार आहोत.
तर मित्रांनो, फायनली गणपतीपुळ्याला पोचलेलो आहे. 12 वाजता इथे दुपारी आलेलो आहे आणि आता 12:30ची आपल्याला आरती पण भेटणार आहे आणि त्यानंतर महाप्रसाद. तर आता आपण निघतोय. गर्दी थोडीशी कमी आहे तशी.
याआधी मी एकदा बाईक राईड करून माझ्या मित्रासोबत गणपतीपुळे दर्शनाला आलो होतो आणि नवीन मी गाडी घेतली होती आणि त्यावेळी आलो होतो. त्यानंतर माझे काही नवस होते, ते नवसही माझे मनातली जी इच्छा होती ती पूर्ण झाली आणि त्यामुळे परत एकदा हा येण्याचा चान्स इथे मिळालेला आहे. तर आता मी इथे गणपती बाप्पाच्या दर्शनाला लगेच निघणार आहोत. या निसर्गरम्य वातावरणातील आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेडीचं प्रसिद्ध देवस्थान आहे, त्याचप्रमाणे इथलं हे देवस्थान आहे.
किती 10 रुपये द्या असं
नाही.
बरोबर आरतीच्या वेळी आम्ही इथे गणपतीपुळ्याच्या दर्शनाला आहे. सुगुताई आहे, त्यानंतर आई आहे, बाबा प्रसाद आणि प्रसाद बायको वहिनी सगळे आम्ही आहोत. गर्दी नाही आहे.
बऱ्याच वेळी भाविक समुद्रामध्ये पाय वगैरे धुवून येत होते, त्यामुळे इथे त्यांनी पाय धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था केली आहे आणि तुम्ही रांग पाहू शकता. आणि या ठिकाणी महाप्रसाद पण असतो आणि महाप्रसाद सुरू झालेला आहे.
गणपती बाप्पांचं दर्शन झालं आहे, आरती पण मिळाली आणि आता महाप्रसाद घेण्याची वेळ आली आहे. तर आम्ही आता निघणार आहोत आणि आई बाबा आणि समुद्र बघतायत. तर नवरा माझा नवसाचा 2च्या निमित्ताने का होईना गणपती बाप्पाचं दर्शन इकडे झालेलं आहे. आणि पिक्चर बघायला जायचं होतं पण प्लॅनिंग पहिला गणपतीपुळ्याचा झाला आणि पिक्चर नंतर बघूया असं प्लॅनिंग झाल्यामुळे आम्ही आलेलो आहोत. आणि माझ्यासोबत आई बाबा सुगुताई आणि प्रसाद आणि तिकडे आहेत. चला.
खरं तर बाप्पाकडे मागण्यासारखं भरपूर काही असतं, परंतु मनात काही इच्छा असतात, एक संकल्प असतो आणि तो संकल्प पूर्ण व्हावा हीच मनोकामना या बाप्पाचरणी असते. माझ्या आईची तर खूप मनोकामना आहेत आणि तिची तर इच्छा पूर्ण झाली. ती अजून काही मागत असेल ते त्या बाप्पाच्या उंदराच्या कानामध्ये तिचे या अशाच इच्छा पूर्ण होऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना, या गणपती बाप्पाचरणी प्रार्थना. बाप्पाचे दर्शन झालं आणि त्यानंतर आम्ही थोडीशी इकडे खरेदी काही करायचं असेल तर पाहण्यासाठी आलो. तर आईला एक लहान मूर्ती होती, परंतु ती काय मिळाली नाही. ते मातीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या दिसल्या, ते शूटिंग करण्याचा प्रयत्न केला. चांगल्या प्रकारच्या मूर्त्या आहेत, घंटा आहे मातीची. तर अशा प्रकारे आजूबाजूला असे स्टॉल असतात, तिथून काहीतरी खरेदी करायचं. आपले लोकल असतात तर नक्कीच त्यांच्याकडून खरेदी करा. आणि आता आम्ही पाहणार आहोत तो म्हणजे गणपतीपुळ्याचा समुद्र. खूप सुंदर असा निसर्गरम्य वातावरणातील हे मंदिर आणि त्या बाजूचा हा समुद्र पर्यटकांना खुणावतो. आणि अशाच प्रकारे अनेक पर्यटक भारत देशातील आपल्या आणि आजूबाजूच्या देशातील पण पर्यटक या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी नक्कीच इथे येत असतात. निसर्गाचं दर्शन घेता घेता इथे आम्हाला दोन छोट्या अशा प्रकारचे या कुत्र्याची पिल्लं दिसली. खूप सुंदर होती, खरं तर मस्त वाटलं बघून त्यांना. परंतु या ठिकाणी ती राहत आहेत. कसं वाटतं की कोणीतरी त्यांना घेऊन जायला हवं असंही वाटतं.
हा हा
तर आईने आणि शुगुताईने या प्रकारे मस्तपैकी निसर्गाचा आनंद घेतला.
तडे बघ, तडे बघ.
बसून सुंदर असं बघतायत, ते समुद्र बघतायत. दुपारची वेळ होती त्यामुळे त्यांना जास्त फिरता आलं नाही, तर आम्ही लगेच परतीच्या प्रवासाला निघालो. खरं तर मी सिंधुदुर्गातील आहे आणि सिंधुदुर्गातील आपल्या रेडी येथील गणपती मंदिर हे अशाच प्रकारचं मंदिर आहे. परंतु पर्यटक त्या ठिकाणी पहिल्यांदा खूप यायचे, परंतु आता खूप कमी ठिकाणी म्हणजे बघावं लागतंय, कारण त्या ठिकाणचे जे मायनिंगचा रेडीचं जे मायनिंग सुरू झालं आहे, या मायनिंगमुळे बरेच पर्यटक त्या ठिकाणी जाताना जरा नाराज होतात. परंतु हाच समुद्र तुम्ही बघू शकता, आजूबाजूचा परिसर बघू शकतात, आरेवारीचं हे बीच बघू शकतात. हे अशा प्रकारे निसर्गतः जे जपण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यामुळे अनेक पर्यटक आपल्या देशातील असतील किंवा अनेक बाहेरील देशातील असतील, हे पर्यटक या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करतात. या गणपतीपुळेच्या पर्यटन स्थळाला एक वेगळ्या प्रकारचं महत्त्व मिळालेलं आहे. मात्र आमच्या रेडीतील हे पर्यटन स्थळ गणपती बाप्पाचे जे मंदिर आहे त्या मंदिराला थोडंसं का होईना लोकांचा दुर्लक्ष होतोय आणि मायनिंगमुळे का होईना आपल्या पर्यटन म्हणजे निसर्गता जे आपण जपत आलेले आहे त्या ठिकाणी कुठेतरी आपल्याला तोटा होतोय आणि हेच एक सांगण्याचा प्रयत्न या सिंधुदुर्गातील एक खंत व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. आता आम्ही असाच निसर्ग पाहत पाहत आम्ही आमच्या घरी जाणार आहोत. सुंदर असं वातावरण होतं, वेळ नव्हता जास्त वेळ थांबण्याचा, नाही तर नक्कीच तिथले मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला असता. हा निसर्ग बघत बघत जाता जाता प्रसादच्या मनात आलं आणि प्रसादने अचानक म्हटलं की डीमार्टला आपण जाऊया. आणि डीमार्ट म्हटल्यानंतर आईबाबांनी पहिल्यांदाच बघायचं होतं, तर सुगुताई पण म्हणाले की मी पण पहिल्यांदाच बघते, तर चला तर आपण म्हटलं आता डीमार्टला जाऊया, बघूया डीमार्ट यांना कशा प्रकारे आवडतं की नाही ते. आणि तेच दाखवण्यासाठी आम्ही याच रोडने रत्नागिरी MIDCकडे जाणारा एक शॉर्टकट रस्ता बघितला. त्या शॉर्टकट रस्त्याने आम्ही डीमार्टच्या तिकडे जाण्याचा प्रयत्न केला. रत्नागिरीमध्ये डीमार्ट सुरू झालं हे मलाही थोडंसं माहीत नव्हतं, परंतु कोल्हापूर वगैरे या ठिकाणी आहे हे माहीत होतं, त्यामुळे आम्ही तिकडे जाण्याचा प्रयत्न केला. बघूया कशा प्रकारचं हे रत्नागिरीतील डीमार्ट आहे ते पाहायचं होतं. तर पहिल्यांदाच आई आणि बाबा जात होते. तर हा सुंदर असा व्ह्यू बघत बघत आम्ही डीमार्टच्या इथे जाण्याचा प्रयत्न केला. सुंदर असा नजराणा आपल्याला सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि आता आम्ही थेट पोहोचणार आहोत ते म्हणजे डीमार्टला.
डीमार्टमध्ये जाते सुगुताई आणि बाबा आणि वहिनी आहेत.
तर सुगुताईने असं काय घेतलं नाही, परंतु जास्त चौकशी केली, सगळ्यांनी बघितलं डीमार्ट कसं असतं ते पाहिलं. आणि आम्ही त्यानंतर या मुंबई गोवा हायवेची चर्चा करत करत, कारण आमच्या खारेपाटणपर्यंत म्हणजे झारापला तर रस्ता सुरू झाला आणि परत दुसरं पूल पण बांधतायत, परंतु हा मुंबई गोवा हायवे पूर्णच झाला नाही अजून, याचीच चर्चा करत होतो. इकडे तर येताना पाऊस पडत होता. घरी संध्याकाळी आम्ही 9 वाजता पोहोचलो, पण या पावसामुळे खूप लेट झाला. तर मुंबई गोवा हायवेची खूप बेकार अवस्था होती. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider.